हॅलो गाईज, झाला का तुमचा चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का? आमचा पण आताच झाला आहे बघा. काय झालं आहे, त्या शेजारणीची पूजा होती त्यांच्या मित्राच्या बायकोची, त्यांच्या मित्राची. त्यानं काय केलं आहे, बोलवलं आहे आम्हाला पूजाला. मग पात ते भगुनं घेऊन गेलेत आमचं. कशाला आपल्या पाहुणे रावळे आलेत म्हणून द्या म्हणले. मग नेले ब बघून तर मग आता द्यावा ना, महिना झाले, पंधरा दिवस का महिना झाले बघा आता पूजाला. मग ते काय केलं आहे, बघून नेलं आहे, मग अजून आणून द्यायचं नाही. फोन करते तरी काय म्हणते, आणते बाया देते तुमचं बघ बघून आणते बाया. आता आम्हाला बी कालवण हे ते करायला लागत आहे ना, तर देते बाया. तुम्हाला राग आला का? राग नाही येणार तर काय होईल, बघते आहे का ते म्हणते या. आता नेलं आहे बघ बघून माझं, राग यायचं काय आहे त्यात, माझं बघून आहे मला आणून द्यावं ना तिनं. कालवणाला कोरडास हे ते करायला लागत आहे मला. माझ्याकडे बी या काही लय आहे तो या श्रीमंत, आम्ही मोठे चार चार इसीस पातेले भाजायला. नेलंय बघून तर मग आणून द्यायचं तिनं, कर्तव्य का नाही तिचं सांग गाईस. बघून नेलंय तर म्हणते देते मी तुमच्या मिस्टरांना पशी. माझ्या मिस्टरापाशी कशाला देतीस म्हणलं, आणून दे तू नेलंच तसं. अशी खेकडी ना ती लय खेकडावाशी आहे. हां, आणून द्यायचं प सोडलंय आणि ते हे करते आडवण ते रोज बोलत राहते, बाई खायले का मोडून अन, खायले का तोडून अन. मग माझं आहे ना बाई, आणून दे ना. आम्ही तोडून खाऊत, माझं भगवलं या तोडून खाईन नाही तर काय करून खाईल मी त्याच्यात, तुला काय घेणं देणं. हां, लय खिकडी ती खिकडी. हम्म यायचं ते न्यायचं आणि शिरजोरपणानं बोलायचं. तिनं मोठं घर घेतलंय तर करायचं ना बाई, तुझ्याकडं आहे मोठा रो हाऊस बांगला तर आमच्या गरिबाचा आमचा आणून दे ना गरिबाचं पातेलं. कशाला खेकडीनं घेतलंय माझं पातेलं आणि द्यायचं आणि मग नाव नाही तिला. माझं भगुलं भगुलं काय म्हणायला लागलात बाया, भगुलं भगुलं. मग मी आता कुठं शिकलेली आहे तिच्यासारखं पातेलं म्हणायला, मी काय इंग्लिश शिकलेली होय? खेकडे म्हणावा, दे माझं पातेलं आणून, बस तिकडे इंग्लिश मारीत तू. आलं राग तर येऊ द्या मग आता काय, मोठं लट घेऊन गेली पातेलं माझं. मी बघून म्हणते ती पातेलं म्हणते या, ती इंग्लिश बोलणाराची आहे ना, इंग्लिश आहे तिला. मग हाय श्रीमंताचं तर आणायचं, स्वतःचे पैसे घालून करायचं, त्यात काय करायचं आहे ते. आम्हाला लागत आहे कालवण करायला, त्यात आम्ही कालवण करू नाही तर काही करू, हेच काही घेणं देणं. तुम्हाला काय पातेले नाहीत काय त्याच्यावरच राहिले का? आणि बघते बाय असलं तर दे कोणाला देईन आणि आम्हाला हे कर मग. असे लोक आहेत बघा. चला मग आईच ठेवते मग, बाय बाय.